हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे काकूचं शांत गुपित. आपल्या गावच्या काठावर जुनं घर, जिथे झाडांची सावलीसुद्धा शांत भासते, त्या घरात राहत होती विमा काकू. गावाला वाटत होतं ती वेडी झाले. कधी ती एकटीच घराच्या छतावर बसलेली दिसायची, कधी समोरच्या रिकाम्या जागेशी बोलायची, कधी रात्री दोन तीन वाजता रिकाम्या अंगणात फिरायची. गावकऱ्यांनी तिला नावं ठेवली होती, काकू आता पूर्ण गेलीय, डोक्याला गेलंय तिच्या. सगळीकडे तिच्याबद्दल कुजबूज चालायची. आणि या सगळ्याच्या मध्यभागी मी होतो, अर्णव, तिचा पुतण्या. लहानपणी मी काकूला जीवापाड प्रेम करायचो. पण मोठा झाल्यावर तिचं वागणं बदलतच गेलं. माझ्या आईने अगदी एक दिवस सांगितलं, अर्णव, विमाकाकूच्या जवळ कमी जा, ती ठीक नाही. मीही तेच मान्य केलं. काकू म्हणजे आता एक प्रॉब्लेम वाटू लागली होती. त्या रात्री मी गावात आलो. घरात दिवाळीचा काळ होता, पण वातावरण निरुत्साही होतं. मी घरात शिरलो तेव्हा मावशी घाईघाईत म्हणाली, काकू पुन्हा काहीतरी करत होती, कुणाशीतरी भांडत होती. पण तिथं कोणच नव्हतं. मला राग आला. एक दिवस नाही, रोजचं असंच. मी ठरवलं, पाहूया नक्की काय तिचा प्रकार आहे. त्याच रात्री मी तिच्या जुन्या घराकडे गेलो. अंधारातलं घर, धुळीचा वास आणि दरवाजाजवळ माझी काकू एका जुन्या पेटीसमोर बसलेली. तिच्या हातात एक जुनं, पिवळं झालेलं पत्र होतं. ती ते वाचत होती, डोळ्यात पाणी भरलेलं. मला पाहून ती थबकली. अर्णव, तू आला? आता उशीर झालाय, काकू पुटपुटली. मी म्हणालो, काकू, तुला काय झालंय? का असं वागतेस? सगळ्यांना वाटतं तू. ती शांतपणे म्हणाली, वेडी आहे ना? ते बरोबर आहे. जगाची काही गुपितं ठेवायची असतील तर आधी स्वतःला वेडं दाखवावं लागतं. मी थबकलो. मी तिच्यासमोर बसलो. काकू, खरं सांग, काय आहे या पेटीत? ती काही क्षण शांत राहिली, मग हळूच म्हणाली, अर्णव, आपल्या घरात एकदा विषप्रयोग झाला होता, अनेक वर्षांपूर्वी. मी हादरलो. कुणाला? मी थरथरत विचारलं. काकूचा आवाज खाली गेला, तुझ्या आजोबांना. माझे डोळे मोठे झाले. पण आजोबा तर नैसर्गिक मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं.
काकू हसली, दुःखाने. "तेच तर. ते विषप्रयोग होतं. आणि या पेटीत त्याचा एकमेव पुरावा आहे." मी पेटीकडे काटेकोर नजरेने पाहू लागलो. "इतकी वर्षं तू एकटी हे सगळं सांभाळत होतीस?" "हो. कारण तुझ्या वडिलांना, तुझ्या आईला, कुणालाही या गोष्टी जवळ करू नये होतं." मी गो मी गोंधळलो. "का? काय आहे या पुराव्यात?" काकू थरथरली. जणू वर्षानुवर्षं जपलेलं गुपित ओठांवर आलं होतं. काकू पेटीतून एक छोटं कापडाचं पाकीट काढलं. त्यात एक जुनी कागदपत्रं, वैद्यकीय रिपोर्ट आणि एक छोटं काचेचं बाटलीसारखं भरणं. मी एकेक करून पाहू लागलो. रिपोर्टवर तारीख पंचवीस वर्षं जुनी. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, मृत्यूचं कारण संशयास्पद, विषप्रयोग. मी धडपडलो. "काकू, हे कुणी केलं होतं?" तिच्या आवाजात शंभर वर्षांचं ओझं उतरलं होतं. "तुझ्या आजोबांनी एक दत्तक मुलगा वाढवला होता, संजय. त्याला कोणी मानत नव्हतं. घरातले अनेक लोक त्याला खटकत होते. विशेषतः तुझ्या आजोबांचा खरा मुलगा." "म्हणजे?" मी ताडलं. "बाबा?" काकूने हळू मान हलवली. "हो. तुझ्या वडिलांना वाटायचं सगळा वारसा त्या संजयला मिळेल. म्हणून तुझ्या आजोबांना हळूहळू विष देण्यात आलं. पण मी एकटी पुरावा शोधत होते. कोणी विश्वास ठेवला नाही. शेवटी मी वेडी झाल्याचं जग मानत राहिलं आणि मी माझं सत्य जपून बसले." माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी थिजलो. मनाच्या आत वादळ धडधडू लागलं. माझे बाबा, खुनात, वारशासाठी? माझे डोळे भरले. काकू माझा हात धरत म्हणाली, "मी तुला दुखावण्यासाठी नाही सांगितलं अर्णव. तू मोठा झाला आहेस. सत्य जाणण्याचा अधिकार तुला आहे." माझं हृदय तुटत होतं. मी शेवटचा प्रश्न विचारला, "काकू, मग हे पुरावे तू एवढे वर्ष बाहेर का काढले नाहीस?" काकूचं उत्तर माझ्या छातीत वीज कडकडल्यासारखं आदळलं. "कारण तुझ्या वडिलांना तुरुंगात टाकलं असतं, तर तू आयुष्यभर खुन्याचा मुलगा म्हणून जगला असतास. मी ते होऊ देऊ शकत नव्हते. म्हणून मी वेडी बनले, सगळ्यांपासून दूर राहिले. पण पुरावा मात्र जपून ठेवला." मी निःशब्द.
काकूने पेटी मला दिली. हवं असल्यास हे पोलिसांना दे किंवा जाळून टाक. निर्णय तुझा. मी माझं काम केलं. माझ्या डोळ्यातून पाणी ओघळलं. मी पेटी काकूला परत दिली. तू जसं वर्षानुवर्षं शांततेत हे जपलं, तसंच मीही करेन. माझ्या बाबांचं चुकीचं कृत्य मी कबूल करतो, पण आजचा दिवस त्यांचं आयुष्य नाही उद्ध्वस्त करणार. आणि तू जशी माझ्या संरक्षणासाठी शांत राहिली, आजपासून मी तुझ्या संरक्षणासाठी शांत राहीन. काकूच्या डोळ्यांत पहिल्यांदाच समाधान चमकलं. ती हसत म्हणाली, अर्णव, आज मला वाटतं मी वेडी नाही. मी फक्त तुझ्यासाठी जिवंत होते. त्या दिवसानंतर गावात काकूचं वागणं बदललं नाही, पण माझं मात्र बदललं. लोकं तिला अजूनही वेडी म्हणतात, पण मला माहीत आहे, ती गावातली सर्वात शहाणी, सर्वात धाडसी आणि सर्वात त्यागी स्त्री आहे. मी तिच्या घरात दिवाबत्ती लावली, तिच्या औषधांची जबाबदारी घेतली आणि प्रत्येक दिवस तिच्याजवळ बसून तिचं मन ऐकू लागलो. एक एक करून तिच्या आयुष्यातली वर्षानुवर्षांची भीती वितळू लागली. आज गावाला अजूनही कळलेलं नाही, पण मला माहीत आहे. काकू वेडी नव्हती. ती सत्याच्या ओझ्याखाली शांत बसलेली एक योद्धा होती. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.